अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केलं आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. भयकंप या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद. नमस्कार श्रोते मित्र हो, भयकंप सादर करीत आहे लेखक चिंतामणी लागू लिखित कादंबरी प्रकाशाला साथ अंधाराची, प्रकरण पाचवे. दीपा, आज तुझ्या गायन मास्तरांना भेटलो मी. त्या संध्याकाळी तिच्या वडिलांनी तिच्या हातून चहाचा कप घेताना माहिती दिली. सकाळीच त्या बाबतीत बोलणं झालेलं असल्यानं दीपाला ते ऐकून तितकेसे आश्चर्य जरी वाटले नाही तरी सकाळीच बोलणे झाल्याबरोबर लागलीच त्याच दिवशी आपले बाबा प्रकाशला भेटायला गेल्याचं ऐकून तिला थोडंसं नवल मात्र नक्कीच वाटलं. कारण लहानपणापासून तिचा अनुभव हेच सांगत होता की आपल्या आईप्रमाणेच आपले बाबाही आपल्याबद्दल तितकीशी आस्था कधीच दाखवत नाहीत. तिला आठवत होतं त्यानुसार तिच्या आईप्रमाणेच तिचे बाबाही तिच्या शाळेत असल्या कधीही कुठल्याही समारंभाला आले नव्हते. त्यांनी कधी तिच्या अभ्यासातली प्रगतीबद्दल फारशी उत्सुकता दाखवली नव्हती की कधी तिचे कौतुक केले नव्हते. तिच्या अभ्यासातील प्रगती पाहून कधी आनंद व्यक्त केला नव्हता की तिच्या क्रीडा नैपुण्याबद्दल तिचे कधी अभिनंदन केले नव्हते. म्हणूनच या खेपेला मात्र आपले बाबा आपण गाण्याच्या वर्गाला जात असल्याचे समजताच आणि त्यांनी एकदा प्रत्यक्ष जाऊन चौकशी करून यावे असे मथुमावशीने सुचवताच ताबडतोब त्याच दिवशी आपण होऊन तिथे जाऊन आल्याचे पाहून तिला थोडेसे नवल नक्कीच वाटले. काय म्हणाले ते? प्रकाशने आपल्या बाबांना नेमकं काय सांगितलं असावं ते जाणून घेण्याच्या उत्सुकतेपोटी तिने विचारलं. अर्थात तो प्रश्न विचारून ती चर्चा वाढवण्याआधी तिने आसपास नजर टाकून जवळपास कुठेही आपल्या मथुमावशीचे अस्तित्व नाही याची खात्री करून घेण्याची काळजी घेतली होती. तुझ्याबद्दल तो फार चांगलं बोलत होता. फार अपेक्षा दिसल्या त्याला तुझ्या बाबतीत.
मनापासून बोलायच्या स्वरात बाबा म्हणाले. त्यांच्या नजरेत आपल्याबद्दलची कौतुकाची चमक ही तरळून गेल्याचा भास दीपाला झाला आणि तिला जाण आल्यापासूनच्या गेल्या काही वर्षांच्या प्रदीर्घ काळात प्रथमच तिला आनंद झाला. समाधानाची एक आगळीच भावना तिच्या मनात उमलून गेली. पण तिला वाटणारे समाधान फार काळ तसे राहू नये. तिला झालेला आनंद लागलीच कोळपला जावा असेच जणू काय नियतीच्या मनात असावं. कारण बाबा जे काही बोलले होते आणि जे काही बोलायचा विचार करत होते ते पूर्ण व्हायच्या आतच आतल्या खोलीतून मथुमावशीचे आगमन झाले. मावशीने आपल्या अंगभूत सवयीनुसार पहिल्या दणक्यालाच खवचट असा टोमणा मारला. तुम्ही पण कमाल करताय बाबासाहेब. अहो, तो पैसे घेऊन गाणे शिकवणारा धंदेवाईक मास्तर, तो जर आपल्या विद्यार्थिनींचे कौतुक करणार नाही तर कोण करणार हो? त्याने जर कौतुक आणि तेही मुलीच्या पालकांसमोर केलं नाही तर ते आपल्या मुलींना क्लासला पाठवायला कितीसा उत्साह दाखवणार आहेत? मावशीच्या त्या टोमण्यावर काहीतरी जळजळीत बोलण्याचा विचार दीपाच्या मनात येऊन गेला. पण एकतर आपण प्रतिटोला मारल्यानं त्याचा मावशीवर परिणाम तर होणार नाही, पण केलाच तर ती अर्थाचा विपर्यास करून आपल्या आईच्या साक्षीने डोळ्यांतून चार टिपे काढण्याचा नाटकीपणा मात्र करेल हे ती जाणून होती. दुसरे म्हणजे आपल्या बाबांची तिथली उपस्थिती तिने लक्षात घेतली होती. मथुमावशीच्या त्या वक्तव्यावर आपले बाबा काही बोलणार नाहीत, आपल्या बाजूनेही नाही आणि मावशीच्याही बाजूने नाही, हे तिला माहीत होतं. अगदी लहानपणापासून ती पाहत आली होती की अगदीच अत्यावश्यक जर असेल तरच आपले बाबा मावशीशी बोलायच्या फंदात पडतात, अन्यथा ते मावशीशी बोलायचे टाळतच असतात. गेली अनेक वर्षे त्या घरात आपल्या बहिणीच्या आश्रयाने राहणारी मावशी जणू काय तिच्या बाबांच्या दृष्टीने तिथे असून नसल्यागतच होती. त्या क्षणीही तिच्या वडिलांनी नेमके तसेच केले. मथुमावशीकडे एकवार नजर टाकत ते पटकन दुसऱ्या खोलीत निघून गेले. मथुमावशीने ते गेल्या दिशेने नापसंतीची नजर टाकत फनकाराने आपली मान जोरात झटकली. दीपा आपल्या मावशीकडे पाहत असतानाच तिच्याकडे वळत मावशी पुटपुटली, काय आंधळा बिंधळा आहे की काय न जाणे, कसले डोंबलाचे कौतुक करतोय कोण जाणे, ना रूप ना रंग. मथुमावशीचे ते शब्द ऐकले मात्र काही क्षणापूर्वी प्रतिटोला मारायचा आवरला मोह आता मात्र आवरणं दीपाला शक्य झालं आणि ती मावशीसारखाच खवचट स्वर काढत म्हणाली, माझ्या गुरूंनी प्रकाशनी जर माझी स्तुती केली असेलच ना मावशी, तर ती माझ्या आवाजाची केलेली आहे. कारण मी काही त्यांच्याकडे माझ्यात नसलेलं सौंदर्य दाखवायला जात नाही, तर गाणे शिकायला जात असते. संगीत वा गाण्याच्या संदर्भात महत्त्व असते ते आवाजाला, रंग वा रूपाला नाही. कारण तसे जर नसते तर दिसायला चांगली असली कुठलीही बाई जगातली सर्वश्रेष्ठ गायिका ठरली असती. अगदी तू सुद्धा तुझ्या तारुण्यात अगदी फार चांगली जरी नाहीस तरी बरी गायिका म्हणून नाव कमवलं असतंस मावशी. पण झालं का तसं? ज्या रंगरूपाच्या आठवणीत तू आजही रंगून जातेस ते तर कधीचे लयाला गेले. तुझा आवाज जर चांगला असता तर गाण्याच्या रेकॉर्डच्या रूपानं तुझ्या त्या गुणाची निशाणी आज शिल्लक तरी राहिली असती. पण तिच्या त्या बोलण्यावर मथुमावशी काहीतरी प्रत्युत्तर द्यायच्या विचारात नक्कीच होती. पण दीपाचे नशीब त्या क्षणी तरी जोरावर असावे, कारण तो वाद जास्त वाढण्याच्या आतच तिच्या कानावर तिच्या बाबांची हाक पडली आणि तिची आपोआपच सुटका झाली. दीपा, माझा धुतलेला शर्ट इस्त्री करून आलाय का? बाबांनी जोरकस आवाजात विचारलं. आले ह बाबा, देते काढून, असं म्हणत दीपा लगबगीने आतल्या खोलीच्या दिशेने धावली. मनोमन मात्र आपल्याला शेवटचा शब्द सुनवायची संधी लाभली म्हणून ती अगदी खुश होती. दुसऱ्या दिवशी दीपा शिकवणीसाठी पोहोचली तेव्हा आदल्या दिवशी कबूल केल्याप्रमाणे प्रकाशने खरोखरच त्या मोलकरीण बाईला थांबवून ठेवलं होतं. आता आपल्या देखरेखीखाली करवून घे सगळं काम, नंतर उगीच कटकट नको. जणू काय फार मोठी जबाबदारी तिच्यावर सोपवत असल्यासारख्या स्वरात प्रकाश म्हणाला. त्या मध्यमवयीन कामवाल्या बाईनं दीपाकडे द्वेष भरल्या नजरेनं बघितलं. दीपा काही न बोलता नुसतेच हसली. तिने त्या बाईला सूचना द्यायला सुरुवात केली. त्या बाईच्या खुशी वा नाखुशीची पर्वा न करता तिने आपल्याला हवे होते तसे सगळे काम तिच्याकडून करवून घेतले आणि मगच तिला जायची परवानगी दिली. ती बाई तोंडातल्या तोंडात काहीतरी पुटपुटत निघून गेली. दीपाने तंबोरा बाहेर आणून शिकवणीच्या प्रारंभीची तयारी केली. आज बराच वेळ लागला ग त्या बाईला काम उरकायला, तिची चाहूल लागताच प्रकाशने विचारलं. रोज इतका वेळ लागत नाही तिला. काम करत असेल तर वेळ लागणार की नाही? तिने हसतच विचारलं. सुरुवात करायची ना? हो, पण अगं मी तुला एक गोष्ट सांगायची विसरलोच बघ. काल तुझे वडील आले होते दुपारच्या वेळी, अगदी अकस्मातच. तूही काही बोलली नव्हतीस. तसं बोलणं काल सकाळीच झालं होतं. म्हणजे आमच्या घरात आश्रयाला म्हणून आलेली आणि नंतर तिथली जवळपास सर्वाधिकारी झाली अशी माझी एक मावशी आहे. तर तिने बाबांना सुचवलं होतं इकडे येऊन पाहणी आणि चौकशी करून जायला.
पण बाबा लागलीच येतील असं मला खरोखरच वाटलं नव्हतं, म्हणून मीही काहीच बोलले नव्हते. काय म्हणत होते माझे बाबा? काही नाही, ओळख करून घ्यायला आणि सर्वसाधारण चौकशी करायला आलो होतो असे म्हणाले ते. थोडा वेळ बोलत बसले आणि मग तुझ्या बाबतीत जुजबी चौकशी करून गेले. चौकशी म्हणजे नेमकी काय केले त्यांनी? काय विचारलं? तुझ्या आवाजाबद्दल आणि तुला गाणं गायला येऊ शकण्याबद्दल विचारलं त्याने. मग काय सांगितलं तुम्ही? म्हणजे माझ्या आवाजाबद्दल आणि माझं गाणं ऐकू शकण्याच्या शक्यतेबद्दल? तिने हसतच विचारलं. काही नाही, मी खरं तेच सांगितलं, तो हसतच म्हणाला. मी म्हणालो की बाबासाहेब, तुमच्या मुलीचं रूप जितकं चांगलं आहे तितका तिचा आवाज काही बरोबर नाही. पण भरपूर मेहनत घेतली आणि जर नशिबानं साथ दिली तर न्हाणीघरात गुणगुणण्या इतपत गाणे ती शिकू शकेल. असे? तिने हसतच पण गंभीर स्वरात विचारलं. मग काय म्हणाले ते? काही नाही, मी तुमच्या म्हणजे तुझ्या रूपाबद्दल बोलताच ते एकदम गप्प झाले. बहुतेक तुझ्या रंगरूपाचा मी केलेला उल्लेख त्यांना आवडला नसावा. होता असं मुलींच्या वडिलांच्या बाबतीत अनेक वेळा. माझ्या बाबांच्या बाबतीत तसले काही झाले असण्याची शक्यता निदान मला तरी दिसत नाही आहे. ते खरोखरच जर गंभीर झाले असतील तर त्यामागचे कारण म्हणजे तुम्ही माझ्या आवाजाची जी स्तुती केलीत ती स्तुतीच असण्याची शक्यता जास्त आहे. पण मी तुझ्या आवाजाची स्तुती मुळीच केली नाही दीपा. मी स्तुती केली ती तुझ्या रूपाची. मला तेच म्हणायचंय प्रकाश, कारण मला रूप असे नाहीच. म्हणजे ज्याला लौकिक अर्थानं सौंदर्य लक्षण असं म्हणता येईल तसं माझ्यात एकही लक्षण नाही आहे. मी अतिशय कुरूप आहे प्रकाश. आमच्या घरातच नव्हे तर संपूर्ण घराण्यात माझ्या तोडीची कुरूप मुलगी जन्माला आलेली नाही आहे असे आमच्या घराण्याचा इतिहास मुखोद्गत असलेली माझी मावशी ठासून सांगते. हा तुझा विनय झाला दीपा. जसे चांगले गाणारा आपण काही फार चांगले गात नाही पण प्रयत्न मात्र करत असतो असेही विनयाने सोंग मानत सांगतो, तसं काहीसं तुझं बोलणं आहे हे. मी आता जे काही सांगितलं त्यात खोट्या विनयाचा काही प्रश्नच नाही प्रकाश. इतकंच नव्हे तर खोटेपणाचा सुद्धा प्रश्न नाही आहे, कारण मी जे काही सांगितलंय ते फक्त सत्यच आहे, अगदी 200% सत्य.
मी खरोखरच अतिशय कुरूप आहे. ठीक आहे, तू म्हणतेस ते खरं आहे असं आपण धरून चालूया. तसं धरून चालण्याची काही गरज नाही प्रकाश, कारण ते मी म्हणाले तसंच आहे. विश्वास ठेवा तुम्ही माझ्यावर. मी अविश्वास दाखवतोय असं कधी म्हटलं दीपा? तू म्हणतेस तसं असेलही कदाचित. समजा तू अगदी मला वाटते त्याप्रमाणे रूपगर्विता असलीस ही, तरी मला त्याने काय काय फरक मोठा पडणार आहे? कारण स्त्रीचं रूप बघायला नजर असावी लागते आणि माझी दृष्टी तर विधात्याने अशा वयात काढून घेतली की जेव्हा मला स्त्री सौंदर्य म्हणजे काय असतं ते समजणं तर सोडाच, पण मुळात सौंदर्य म्हणजे काय बला असते हेच माहीत झालेलं नव्हतं. 3 वर्षांच्या मुलाला कसली जाणीव असणार दीपा? आणि मी तर त्या वयातच अंध झालो होतो. असं असताना मला कुणाच्या रूपसौंदर्याची, म्हणजे शारीरिक सौंदर्याची म्हणतोय मी हा, तर त्या सौंदर्याची महती ती काय वाटणार? त्याचे ते शब्द इतके योग्य होते की आपण काय बोलावे ते समजेनासे होऊन ती काही क्षण निमूटपणे बसून राहिली. ती काहीच बोलत नाही हे बघितल्यावर तोच पुढे म्हणाला, पण त्याचा अर्थ असा नाही की मला सौंदर्य आवडतच नाही, की मला त्याचा आनंद घेता येत नाही. दृष्टीला दिसत जरी नसलं तरी मला केवळ स्त्री पुरुषांचे नव्हे तर समस्त प्राणीमात्रांचे इतकेच नव्हे, त्या चराचराचे सौंदर्य जाणवते आणि ते जाणवते त्याचा मुक्तपणे आनंद घेऊन मी माझ्यातले हे व्यंग सहन करत असतो. शेवटी दृष्टी नसण्याचा दोष जरी माझ्यात असला तरी तीक्ष्ण जाणीवा प्राप्त होणे ही मी देणगीच मानतो. तुम्हाला सौंदर्य जाणवतं म्हणजे नेमकं काय होतं? म्हणजे तुम्ही मला असं सांगा प्रकाश की सौंदर्य जी एक बघायची चीज असताना ते दिसत असूनही ते जाणवतं म्हणजे नेमकं काय होतं? अगदी सोपं आहे ते दीपा. मानवी दृष्टीला दिसू शकणारे सौंदर्य दृष्टी हरविल्यावर किंवा सौंदर्याला वयोमानाप्रमाणे उतरती कळा लागल्यावर नष्ट होऊ शकतं. पण न दिसताही जाणवत असलेले अनेक गोष्टीतले सौंदर्य मात्र चिरकाल टिकणारे असते. उदाहरणच जर द्यायचे झाले तर मी संगीताचे देईन किंवा नाकाला जाणवून मन प्रफुल्लित करणाऱ्या सुगंधाचं देईन अथवा जिभेला सुख देऊन मन तृप्त करणाऱ्या फार चविष्ट असल्या एखाद्या पदार्थाचं देईन. ह्या सर्व जाणीवातून अनुभवायला मिळणारा आनंद हा चिरस्थायी असा असतो. अर्थात माझे हे प्रतिपादन तुझ्यासारख्या दृष्टीची देणगी लाभलेल्या व्यक्तीला आत्मसंतुष्टतेचे लक्षण वाटण्याची शक्यता आहे.
मला तसे काही वाटत नाही आहे प्रकाश, आणि वाटणारही नाही. कारण शारीरिक रंगरूपाला दिले जाणारे अवाजवी महत्त्व मी सतत पाहते आणि अनुभवतेही. त्याचबरोबर त्या शारीरिक सौंदर्याचा पूर्णपणे ऱ्हास झाल्यावर येणारी शबलताही मी बघितलेली आहे. तेव्हा दृश्य सौंदर्यापेक्षा जाणवणारे सौंदर्य हे जास्त काळ टिकणारे आणि म्हणूनच चिरकाल आनंद प्रदान करणारे असते. हे तुमचे मत मला 100% मान्य आहे. पण मला असे सांगा प्रकाश, की तुमच्या डोळ्यांना नेमके झाले काय? दृष्टी गेली तरी कशी तुमची? ज्या वयात ते झालं त्या वयात मला काही समजण्याइतकी जाणच झालेली नव्हती दीपा. म्हणूनच नेमकं काय आणि कसं झालं हे मी तुला सांगू शकणार नाही, कारण मला ते आठवतच नाही आहे. पण आश्रमातल्या इतरांनी मला जे सांगितलं त्यावरून असं दिसतंय की मी 2.5-3 वर्षांचा असताना मला कसला तरी किरकोळ अपघात होऊन माझ्या डोळ्यांना इजा झाली होती आणि त्यातच माझी दृष्टी हरवली होती. आश्रम? कुठला आश्रम प्रकाश? स्वतःच्या नकळत दीपा पटकन विचारून गेली. आश्रम दुसरा कसला असणार दीपाजी? ऋषीमुनींचे आश्रम असायचे दिवस तर आता राहिलेले नाहीत. आता ज्या जागांना आश्रम ह्या नावानं ओळखलं जातं ते जास्त करून अनाथांसाठी असलेले आश्रमच असतात. म्हणजे तुम्ही अनाथ आश्रमात होतात प्रकाश? तिथे कसे काय? नाही म्हणजे जर तुम्हाला खटकणार नसेल अथवा त्या स्मृती पुन्हा सांगताना मानसिक क्लेश होणार नसतील तरच. बोरी नाहीतर बाबळीच्या काटेरी झाडात वाढणाऱ्या इतर लहान झाडाझुडपांना त्यांच्या काट्यांचा त्रास होत नाही असं म्हणतात ना दीपा, तसंच काहीसं माझ्या बाबतीत झालंय. जे आहे ते सांगण्यात मला कसला त्रास होणार? उलट सत्य परिस्थिती समजल्यावर कदाचित तुलाच माझी घृणा वाटायला लागेल. असं का म्हणताय तुम्ही प्रकाश? कारण आईबापाचा पत्ता नसला असा एक अनौरस मुलगा म्हणूनच मी आश्रमात दाखल झालो होतो दीपा. आणि तो अनौरसत्वाचा शिक्का आपल्या समाजात घृणास्पद समजला जातो. मला जे समजलंय त्यावरून एकूण असं दिसतंय की मी अगदी तान्हा असतानाच बहुतेक माझ्या आईने किंवा बापानेही असेल, कारण मला आश्रमाच्या दारात नेमकं कुणी आणि कधी टाकलं असावं हे मलाच काय, पण कुणालाच कधीच समजलं नाही. केलेल्या कर्माचं नको असलेलं फळ कुणाच्याही दृष्टीस न पडता कुठेतरी टाकून द्यावं, तसं मला गडद अंधारात रात्रीच्या वेळी कुणीतरी आश्रमात टाकलं.
एक दुपटं सोडलं तर माझ्या अंगावर काहीही नव्हतं की माझी ओळख पटावी असंही माझ्याबरोबर काही नव्हतं. आई बापाला नकोसं झालं एक निनावी असं तान्हं मूल म्हणूनच माझा त्या आश्रमात प्रवेश झाला होता. तिथल्या व्यवस्थापकांपैकीच कोणीतरी मला प्रकाश हे नाव दिलं. अर्थात त्या बिचारांना काय कल्पना की आपण हे नाव दिल्यानंतर काही महिन्यातच विधाता माझी दृष्टी हिरावून घेऊन माझ्या आयुष्यातला प्रकाश संपवून टाकणार आहे. तो लहानसा अपघात झाला. थोडं दुर्लक्ष झाल्यानं माझी दृष्टी कायमची गेली आणि प्रत्यक्षात जर्द अंधार अनुभवत मी प्रकाश हे नाव धारण करून जगत राहिलो. मग नाही म्हणजे तुम्हाला अवगत झालेली ती गायनाची आणि अनेक वाद्य वाजवता येण्याची कला ती ती कोणी दिली तुम्हाला? कुणी शिकवलं तुम्हाला? पुढे काय झालं? ज्या वयात जग पाहायचं, समजून घ्यायचं आणि काहीतरी ज्ञान प्राप्त करून घेऊन जगाला सामोरं जाण्यासाठी स्वतःला तयार करायचं असतं ना, त्या वयाच्या आधीच पाहू शकण्याची शक्तीच नाहीशी होऊन बसलेल्या माझे त्या आश्रमातले आयुष्य अगदी बालपणी नेमके कसे गेले ते माझे मला आठवत नाही. मला एकदम आठवते ते साधारणपणे मी 5-6 वर्षांचा असताना आश्रमातल्या प्रार्थनेच्या वेळी तिथल्या वृद्ध व्यवस्थापकांना साथ देत असे. त्या कोवळ्या वयातही माझ्या अंगी असलेली गायनकला पाहून आश्रमातले लोक माझे कौतुक करत असत. नंतर 2-3 वर्षांनीच आमच्या त्या आश्रमात एक गवई एका कार्यक्रमासाठी आले होते. त्या आश्रमवासीय मुलांचा सांस्कृतिक कार्यक्रमाचा कार्यक्रम होता तो, आणि त्या कार्यक्रमात मी रेडिओवर ऐकून बसवलेलं एक गाणं सादर केलं होतं. त्या गाण्याने मला पाहू शकण्याची दृष्टी जरी दिली नाही तरी माझ्या आयुष्याला एक अगदी वेगळं वळण मात्र लागलं. त्या गवयांनी माझी नुसती तोंड भरून स्तुतीच केली नाही तर मला चक्क दत्तक घेतलं. म्हणजे तुम्ही आश्रम सोडून त्या बुवांच्याकडे राहायला गेलात? तिने मध्येच उत्सुकतेने विचारलं. नाही, हलकेच हसत मान जोरात हलवून नकार देत तो म्हणाला. माझ्या त्या गुरुजींची परिस्थिती कुणाला सांभाळण्याजोगी नव्हतीच. शिवाय घरगुती अडचणीही अनंत होत्या त्यांच्यापुढे. अर्थात मला ते नंतर मोठा झाल्यावर समजलं, पण त्यांनी मला दत्तक घेतलं म्हणजे मला आयुष्यात काहीतरी बनवायची जबाबदारी त्यांनी उचलली. मी राहत होतो आश्रमातच, पण गाणं शिकायला मात्र त्यांच्याकडे जात होतो. सतत 10-12 वर्षे त्यांनी मला शिकवलं. आपल्याकडे देण्याजोगे जे काही होते ते सगळे त्यांनी मला दिले. माझा जन्मदाता मला जे देऊ शकला नसता ते माझ्या गुरुजींनी मला अगदी मुक्त हस्तानं दिलं. प्रकाश नावाच्या एका अंध मुलाला आपल्या पायावर उभा राहू शकेल असा तरुण गायक बनवलं.
हे करायलाही फार मोठं मन असावं लागतं दीपा, आणि मला वाटतं की त्यांची तीच वृत्ती माझ्यात उतरली असावी. मग तुमचा आश्रम कधी सुटला प्रकाश? मी मोठा झाल्यावर. आपल्याकडील अनाथाश्रमातील एक काहीसा विचित्र वाटणारा, पण जरा नीट विचार केला तर तितकासा विचित्र वाटणार नाही असा नियम आहे. आश्रमवासी मुलगा एकदा सज्ञान झाला की त्या आश्रमाची जबाबदारी संपते आणि त्या मुलाला आश्रमाच्या आश्रयाचा त्याग करून खुल्या जगात यावे लागते. मी दृष्टीहीन असलो तरी मलाही तो नियम पाळावाच लागला. पण माझ्याबरोबर आश्रम सोडून बाहेर पडल्या इतर काही मुलांच्यापेक्षा मी सुदैवी होतो. त्यांना बाहेर जाऊन राहायचं कुठं आणि करायचं तरी काय याची भ्रांत होती. पण माझं तसं नव्हतं. माझ्यावर माझ्या गुरुजींची कृपा होती. त्यांनी ह्याच शहरातल्या एका खाजगी संगीत विद्यालयात माझ्या नोकरीची आणि राहण्याची सोय करून दिली. काही काळापुरता का होईना, पण माझ्यासमोर असला उपजीविका चालवायचा आणि डोक्यावर आवश्यक असलेल्या छपरांचा प्रश्न सुटला. मी त्या संगीत विद्यालयात 7 वर्षे राहिलो. तिथे शिकवीत असतानाच मी स्वतःही शिकत होतोच. तिथे असतानाही मी माझ्या गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली रियाज करत होतो. त्याचबरोबर माझ्या सहकारी शिक्षकांकडून वादनकलेचे धडेही घेत होतो. लहानपणीच दृष्टी गेल्यामुळे असेल किंवा माझा उपजत गुण म्हणूनही कदाचित असू शकेल, पण मला शिकण्यात अथवा काही अवगत करून घेण्यात कधीही कसलीही दिक्कत भासली नाही. माझ्या गुरुजींच्या अकस्मातपणे झालेल्या देहावसानानंतर जेव्हा मी ते संगीत विद्यालय सोडून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला तेव्हा मी संगीत आणि वादनकलेत बराच पुढे गेलो होतो. मी ते विद्यालय सोडून अन्य एका हायस्कूलमध्ये नोकरी पत्करली आणि एका ओळखीच्या व्यक्तीने मध्यस्थी करून जगताप वकिलांचे हे घर मला भाड्याने मिळवून दिले. माझा क्लास सुरू झाला. हायस्कूलमध्ये आठवड्यातून 2 दिवस किंवा पूर्वीच्या संगीत विद्यालयात प्रत्येक आठवड्यातून 3 तास मी शिकवित असतो. कारण ज्या लोकांनी आपल्याला जगण्याचा हा मार्ग दाखवला आहे, इतकेच नव्हे तर कलेच्या महासागरात स्वतःच्या बळावर मी तरू शकेन इतकी शक्ती मला दिली आहे, त्या लोकांना विसरणं मला शक्य नव्हतं. आणि तो अनाथाश्रम? तो बोलायचा थांबताच तिने विचारलं, त्या अनाथाश्रमाचं काय दीपा? मला असं विचारायचं होतं की त्या आश्रमाशी तुमचे अजून संबंध आहेत की बाहेर पडल्यानंतर? बाहेर पडल्यानंतर मी तो आश्रम विसरून तर गेलो नाही ना? असंच तुला विचारायचं आहे ना दीपा? त्याने हसत विचारलं. होय, तसंच काहीसं विचारायचं माझ्या मनात होतं प्रकाश, ती खजील होत म्हणाली.
आपल्या मूळ घराला कोण विसरू शकेल दीपा? तसा एखादा कोणी असेलच तर त्याला कृतज्ञच म्हणायला हवा, आणि मी कृतज्ञ नक्कीच नाही. तो आश्रम म्हणजे माझ्या दृष्टीने माझे मूळ घरच आहे, कारण अगदी तान्ह्या अवस्थेत मी तिथे सोडलो गेलो होतो. मला स्वतःचे भान आले ते त्याच आश्रमात आवारात. तान्ह्या मुलाचा लहान मुलगा मी जो झालो तो तिथेच आणि तिथेच राहत असताना मी सज्ञानही झालो. केवळ मी सज्ञान झालो म्हणूनच मला तो आश्रम सोडावा लागला होता. त्या आश्रमाने मला जे काही दिलंय ते विसरायचं म्हटलं तरी विसरणं मला शक्य नाही. मग मी त्या आश्रमाला कसा विसरेन? नाही दीपा, मी माझ्या त्या मूळ घराला अजिबात विसरलेलो नाही. मी अजूनही तिथे जातो. आता माझ्या काळातले लोक तिथे नसले, आश्रमवासी मुले आणि तिथले व्यवस्थापकच काय, पण तिथल्या काही जुन्या इमारतींचा ढाचाही बदलून गेला असला तरी मी तिथे जातो. मला जे काही करता येण्यासारखं आहे ते मी करतो तिथल्या मुलांसाठी. प्रत्येक महिन्यातून किमान एक कार्यक्रम तरी मी तिथे जाऊन करतच असतो. आता याच महिन्यात पुढचा कार्यक्रम होणार आहे, त्यावेळी तू पण चल माझ्यासह, माझी साथ करायला म्हणून. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.